गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक एकोणीस, समास दोन, विवरण निरूपण. समर्थांना लोकसंग्रहाची अत्यंत आवड होती. समाजासाठी, देशासाठी अनेक लोकांची गरज असते. अनेक लोक एकत्र आणून संघटना तयार करणे व संघटनेच्या माध्यमातून लोकजागृती, समाजजागृती करून त्या सर्वांना एकत्रित आणून भव्य दिव्य काम करायचे करायचे होते त्यांना. भव्य दिव्य काम करणे एकटे दुकट्याचे काम नाही. त्यासाठी समर्थांनी अनेक महंत निर्माण केले. हे महंत अत्यंत चतुर, आदर्श, सर्व क्षेत्रात निपुण असावा, त्याला नुसते शब्दज्ञान नसावे तर अनुभूती हवी असा समर्थांचा आग्रह होता. याच हेतूने समर्थांनी दासबोधात आपल्याला चातुर्याची लक्षणे, उत्तम लक्षणे, सद्विद्या लक्षणे सांगितली आहेत आतापर्यंत. मागच्या समासातही लेखन क्रिया सांगितली व आता शब्दांचे अर्थ व त्या माध्यमातून महंतांनी कुठले कुठले गुण अंगीकारणे आवश्यक आहे हे आतापर्यंत ते वारंवार सांगतच आले आहेत. आणि याही समासामध्ये आपल्याला ते काही लक्षणे सांगणारच आहेत. महंतांसाठी असलेल्या प्रेमळ सूचना या केवळ त्यांच्यासाठी नसून सर्व लोकांना त्या काळात, आता व तुमच्या माझ्या सगळ्यांना दैनंदिन जीवनात उपयुक्त आहेत. श्रीराम समर्थ श्रीराम.
मागा बोलिले लेखन भेद, आता ऐका अर्थभेद, नाना प्रकारीचे संवाद समजून घ्यावे श्रीराम. शब्दभेद अर्थभेद मुद्राभेद प्रबंधभेद, नाना शब्दांचे शब्दभेद जाणोनी पहावे श्रीराम. की मागील प्रकरणात लेखनाची काही रहस्य म्हणजे भेद त्यांनी उलगडून दाखवले होते. आता शब्दांचे अर्थ करण्याची रहस्ये व संवादातील सगळ्या खुब्या समजून समर्थ सांगणार आहेत. मागच्या वेळेस लेखनक्रिया सांगितली, पण इथे लेखनाचे प्रकार सांगितले नसून तिथं लेखनक्रिया सांगितली होती. म्हणून येथेही अर्थभेद हा जरी शब्द आलेला असला तरी भेद या शब्दाचा इथे प्रकार असा अर्थ न घेता तिथे रहस्य, युक्ती, कला असा अर्थ केला आहे. म्हणून नाना प्रकारचे संवाद जे सगळ्या लो माणसा माणसांमध्ये सुरू असतात, तसेच सद्गुरू आणि सत्शिष्य यांच्यातही सुरू असतात, त्यातील सगळे रहस्य, युक्ती, कला त्या शब्दांचा अर्थ समजून घ्यायला हवा. त्या शब्दांमागील मागील योजकता, त्या शब्दांचा सुसंगत अर्थ, त्यातील लेखकाची विशिष्ट मुद्रा. कधीकधी लेखक स्वतःच्या नावाचा उल्लेख करत नाही, पण तरीही आपल्याला लक्षात येते की हे कोणी लिहिलेलं आहे. अशा मुद्रा, लेखनाचा प्रकार म्हणजे निबंध आहे, टीका आहे. त्याचबरोबर एका शब्दांचे अनेक अर्थ समजावून घ्यावेत. नाना आशंका प्रत्योत्तरे, नाना प्रचित साक्षात्कारे, जेणे करिता जगदांतरे चमत्कारती श्रीराम. नाना पूर्वपक्ष सिद्धांत प्रत्ययो पहावा नेमस्त, अनुमानाचे खस्तवेस्त बोलोची नये श्रीराम. की श्रोता व ज्यांनी अनेक ग्रंथांचे वाचन केलेले असते अशा श्रोत्यांच्या व वाचकांच्या मनात अनेक प्रकारच्या शंका निर्माण होत असतात. त्यातील जेव्हा एखादा ग्रंथ वाचतो तेव्हा त्या ग्रंथातील आध्यात्मिक शब्द, त्याचा वाच्यार्थ काय, लक्षार्थ काय आहे, ते लिहिण्यामागचा हेतू काय आहे, शब्दांच्या मागे असणारे गुह्यज्ञान लक्षात येत नाही. तेव्हा त्यांनी विचारलेल्या शंकांचे उत्त उत्तर तात्काळ व समाधान देणारे असावे. वक्त्याने त्यासाठी केवळ तर्काने सांगू नये. त्याने सर्व अभ्यास आधी स्वतः करावा व मगच त्यांना पटेल व अनुभवाला येईल असे सांगावे. म्हणून ज्ञानी वक्त्याने केवळ अनुमानाचे नाही तर अनुभवाचे बोलावे. त्यामुळे त्यांचे बोलणे परिणामकारक होते व श्रोत्याला ते ऐकून कधीकधी आश्चर्यही वाटते.
कुठलेही क्षेत्र असो, त्यात अनेक मतमतांतरे हे असतातच. त्यातल्या पूर्वपक्ष व सिद्धांत पक्ष अशी मांडणीही केल्या जाते. त्यामुळे व्यवस्थित चिंतन मनन करून, खंडन मंडन करून योग्य काय आहे हे आपले मत मांडावे. उगाचच पूर्ण स्वतः ज्ञान नसतानाही अघळ पघळ काहीतरी बोलू नये. प्रवृत्ती अथवा निवृत्ती प्रचिती विण अवघी भ्रांती, गळंग्यामधील जगज्योती चेतेल कोठे श्रीराम. हेत समजून उत्तर देणे, दुसऱ्याचे जीवींचे समजणे, मुख्य चातुर्याची लक्षणे ते हे ऐसी श्रीराम. चातुर्ये विण खटपट ते विद्याची फलकट, सभेमध्ये आटघाट समाधान कैसे श्रीराम. प्रवृत्ती म्हणजे प्रपंच तर निवृत्ती म्हणजे परमार्थ. प्रपंच व परमार्थ या दोन्हींचाही वक्ता अनुभवी नसेल तर सगळीकडे भ्रमाचे साम्राज्य पसरते. ज्याप्रमाणे लाकडं ओली असतील, कचरा ओला असेल तर तेथे अग्नी पेटत नाही. अगदी त्याचप्रमाणे जो अनाधिकारी आहे, ज्याच्या ठिकाणी अनुभव घेण्याची पात्रताच नाही, त्याला आत्मानुभव कधीच येत नाही. तिथे आत्मज्योत पेटणे शक्यच नाही. म्हणूनच वक्त्याने ज्ञान देताना समोरची व्यक्ती ज्ञानाचे अधिकारी आहे किंवा नाही हे आधी तपासून बघावे व मगच प्रश्नांची उत्तरे द्यावी. प्रश्नकर्त्याचे मनोगत लक्षात घेण्याचे चातुर्य ज्ञानी असणाऱ्यांजवळ हवे. असा दुसऱ्यांचे बोलणे सहज कळेल, बोलणे तो सगळं जाणतो, अत्यंत चतुरता त्याच्याजवळ आहे. त्याच्या अंगी समोरच्याने काही सांगायच्या आतच तो समोरच्याचे मन जाणू शकतो, त्याच्या मनातलं तो जाणतो, असा हा वक्ता असावा. आपले बोलणे समजून तसे वागणारा अधिकारी असेल तर सर्व मोकळेपणाने सांगावे, पण अधिकारी नसेल तर बोलूच नये, नाहीतर उगाचच वेळ खर्च होतो, शिवाय त्यातून काही साध्यही होत नाही. म्हणून अशा अनाधिकाऱ्याजवळ फार काही सांगू नये. असे चातुर्य नसेल तर वक्त्याजवळ परिपूर्ण ज्ञान असूनही ते फलकटाप्रमाणे उडून जाते. ज्याप्रमाणे धान्य पाखडले तर फल त्यातला कचरा म्हणजे फलकटे उडून जातात आणि धान्य खाली राहते, त्याप्रमाणे अज्ञानासमोर काही सांगितले तर ते ज्ञान त्याच्या डोक्यावरून जाते व तो अज्ञानीच राहतो. खूप चांगले बी बियाणे आहे, परंतु ते ते नापीक जमिनीत टाकले, त्याची तिथं मग कितीही निगा राखली, त्याला कितीही खतपाणी दिले, तरीही अशा नापीक क्षेत्रात म्हणजे जी जमीन नापीक आहे तिथे काहीही धान्य उगवणार नाही. म्हणूनच अशा अज्ञानी लोकांच्या सभेत त्यांना अनेक प्रकारांनी समजून सांगितले, कितीही आटापिटा केला तर त्यातून व त्यांना वक्त्यांना दोघांनाही समाधान मिळत नाही. यालाच म्हणावे पालथ्या घागरीवर पाणी, कितीही ओता ती कधी भरतच नाही. म्हणून अधिकाराप्रमाणे उपदेश करावा. बहुत बोलणे ऐकावे, तेथे मौन्यची धरावे, अल्पचिन्हे समजावे जगदांतर श्रीराम. बाष्कळामध्ये बैसो नये, उद्धटासी तंडो नये, आपणाकरिता खंडो नये, समाधान जनाचे श्रीराम. की आपण कधी एखाद्या कार्यक्रमात जातो, कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथे अनेक लोक एकत्र येतात, तिथे अनेक विषयांवर चर्चा गप्पा सुरू असतात. अशा ठिकाणी शहाण्याने मौन धरावे, त्याने तेथे एकही शब्द बोलू नये. त्याच्या बो त्यांच्या जी चर्चा सुरू आहे त्यांच्या त्या चर्चेत व चर्चेतून त्यांच्या बोलण्यावरून संकेताने लक्षात घ्यावे, त्यांचे अंतरंगा अंतरंगाचा बोलण्यावरून अंदाज घ्यावा. सुज्ञानास अधिक न सांगावे लागे, अल्प वेळातच चटकन त्याच्या लक्षात येते. म्हणून अशा ठिकाणी जेथे उथळ व बाष्कळ लोक आहेत त्यांच्यात मिसळूच नयेत. सभेतील कोणा एकाची बाजू घेतली तर स्वतःचे व सभेतील अनेकांचे समाधान बिघडते. नेनतपण सोंडू सोडू नये, जाणपणे फुगो नये, नाना जनांचे हृदय मृदू शब्दे उकलावे श्रीराम. की आपले अज्ञान गेल्यावर मनुष्य ज्ञानी होतो, पण त्याने त्या ज्ञानाने पांडित्याने त्याने फुगून जाऊ नये. कधी कधी पांडित्याने फुगलेली व्यक्ती इतरांशी संवाद साधताना अत्यंत कडक शब्दात बोलतात. शिवाय मी स्पष्ट बोलतो, जे काय आहे ते मी स्पष्ट सांगतो, अशा तोऱ्याचंच ते आपल्यालाही सांगतात की मी स्पष्ट वक्ता आहे. अशा शब्दात आपले वागणे बरोबर आहे असे त्याला वाटते, परंतु बोलणे कोणा बोलून कोणाचे अंतःकरण दुखवू नये. उलट आपल्या मृदू बोलण्याने गोड मधुर नम्रतापूर्वक रसाळपणा असलेले बोलणे असेल, इतरांच्या अंतःकरणाला आनंद होईल अशी शब्दरचना असावी, तरच ते बोलणे ये हृदयी ते हृदयी पोहोचेल. अशा हळूवार शब्दांनी अनेकांच्या अज्ञानाने झाकलेले अंतःकरण मोकळे करावे.
प्रसंग जाणावा नेटका, बहुतासी जाजू घेऊ नका, खरे असताची नासका, फड होतो श्रीराम. की सभेतील सगळं वातावरणाचा अंदाज घ्यावा आणि एकाच वेळी अनेकांशी वाद घालू नये. आपले म्हणणे योग्य असले तरी वादंगाने सभा मोडण्याची शक्यता असते. कधी कधी आपले मत योग्य असले तरी बहुमताला मान्य असलेला निर्णय घ्यावा लागतो. अशा वेळी आपला आग्रह हळूहळू थोडा बाजूला ठेवावा. शोध घेता आळसो नये, भ्रष्ट लोकी बैसो नये, बैसले तरी टाकू नये मिथ्या दोष श्रीराम. अंतर आर्ताचे शोधावे, प्रसंगी थोडेची वाचावे, चटक लावूनी सोडावे भल्या मनुष्याची श्रीराम. की जे सज्जन व सत्शास्त्र यांचा शोध घेत राहावा. कारण यांचा शोध याच्यासाठी घ्यायचा की त्या लोकांचा शोध घेतला की आपल्याला त्यांच्यासोबत राहता येते, त्यांच्याशी आपले चांगले विचार विचारांची देवाणघेवाण करता येते. परंतु ज्यांच्याजवळ विचारच नाही आहे अशा आचार व विचारभ्रष्टांशी मात्र संबंध ठेवू नये. तसा प्रसंग आलाच तर त्यांच्या दोषाचे चिंतन मात्र करू नये, ते तिथल्या तिथे सोडून द्यावे. त्याने उगीचच मन नाहीतर दूषित होते. तीव्र मुमुक्षुत्व असलेल्यांचा शोध घ्यावा. ज्यांना खरोखरच आर्तता आहे, काहीतरी तळमळ वाटते आहे की मी हे शास्त्र जाणून घ्यावे, तर त्यांना आवश्यक तेवढे शास्त्र वाचून दाखवावे. पण त्यांनासुद्धा खूप सांगू नये. त्यांना आपल्याविषयी ओढ निर्माण व्हावी असं थोडंसंच त्यांना आधी सांगावं. पण त्यांना जर त्याची ओढ निर्माण झाली, चटक निर्माण झाली की ते आपणहूनच आपल्या पर्यंत येतात आणि खरे शास्त्र जाणून घ्यायला मनापासून प्रयत्न करतात. मज्जालसीत बैसो नये, समाराधनेसी जाऊ नये, जाता येळ लिवाने होये, जिने आपुले श्रीराम. की सज्जनांच्या सोबत राहावे, दुर्जनांची संगत धरू नये. जिथं विनोद, थट्टा, मस्करी असं सुरू असते तिथे जाऊन कधीच बसू नये. त्याचप्रमाणे राजकीय वळणाच्या बैठकीतही जाऊ जाऊन बसू नये, कारण त्यांच्यात बसल्यावर कधी कधी त्यांच्या बोलण्यात आपण काहीतरी चुकीचे बोलण्याची शक्यता असते. त्यांच्या रीमध्ये आपणही री ओढतो आणि असे झाले तर मग समोर ती व्यक्ती दिसताच दिसताच जीवन ओशाळवाणे वाटायला लागते. म्हणजे ती व्यक्ती दिसताच आपल्यालाच वाटते की अरे आपण हे काय करून बसलो, असं काय बोललो, म्हणजे मग त्याचा आपल्याला मानसिक त्रास होतो. म्हणून उत्तम गुण प्रगटवावे, मग भलत्यासी बोलता व्हावे, भले पाहून करावे शोधुनी मित्र श्रीराम. म्हणून आपल्यातील उत्तम गुण सर्वांना कळले की कोणाशीही बोलले तरी त्याचा उपयोग होतो. पण त्यासाठी आधी मात्र अंगी उत्तम गुण असायला हवे, स्वतःच्याही हवे आणि ज्यांच्याशी बोलायचे आहे त्यांचे सुद्धा उत्तम गुण असणाऱ्या लोकांच्याच संपर्कात असावे आणि त्यांच्याशीच बोलावे, तर आपल्या बोलण्याचा काहीतरी उपयोग होतो, म्हणजे आपल्या कीर्तीचा प्रभाव वाढतो. सज्जनांना पारखूनच त्यांच्याशी स्नेह जमवावा. उपासने सारिखे बोलावे, सर्व जनासी तोषवावे, सगट बरेपण राखावे, कोणी एकासी श्रीराम. की प्रत्येक प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या देवताची उपासना प्रिय असतेच आणि ती उपासना त्याला करावीशी वाटते. म्हणून ज्याला जी उपा जे उपासना करत असतील, कोणी दत्ताची करत असेल, कोणी शंकराची करत असेल, तर कोणी रामाची कृष्णाची करत असेल, तर त्यांच्या त्यांच्या उपासनेप्रमाणे जे अनुकूल आहे तिथे त्यांच्या तेच बोलावे. म्हणजे एखाद्याला जर दत्ता संप्रदायाचा असेल, त्यांना दत्ताची आवड असेल, ते त्याची उपासना करत असेल, तर त्यातच त्याचं कसं भलं आहे हे त्याला सांगावे. कुठल्याही उपासनेला कधीही नावे ठेवू नये, कारण ज्याची त्याची उपासना ही ज्याला त्याला प्रिय असते आणि त्या प्रिय असणाऱ्या उपासनेला जर नावं ठेवले तर तो मनुष्य दुखावतो. म्हणून सं सर्वांना जर संतुष्ट करायचे असेल तर ज्याला जी उपासना प्रिय आहे त्याच्याबद्दलच त्याला सांगावे आणि स्वतःचा भलेपणा सांभाळावा. ठाई ठाई शोध घ्यावा, मग ग्रामी प्रवेश करावा, प्राणी मात्र बोलवावा आप्तपणे श्रीराम. की कुठल्याही नवीन गावात शहरात गेलो की तिथल्या त्या महंताने सगळ्या प्रकारची माहिती आधीच गोळा करून घ्यावी, कारण तिथेच महंताला काम करायचं असते आणि तिथली जर परिस्थिती कशी आहे, वातावरण कसं कसं आहे, राजकीय परिस्थिती कशी आहे, सर्वसामान्यांची परिस्थिती कशी आहे, या सगळ्याचा जर आढावा आधीच घेतलेला असला तर त्याला गावात गेल्यावर तिथे काम करणे सोपे जाते आणि काम करून त्यांची आवड लक्षात घेऊन त्यां त्या सगळ्यांना आपलेसे करायला मदत होते. आणि जेव्हा त्यांना आपण आपलेसे करतो, आपुलकीने त्यांच्याशी बोलतो, तेव्हा ते आपल्याशी रिलेट होतात. उंच नीच म्हणू नये, सकळांचे निववावे हृदये, अस्तमानी जाऊ नये कोठे तरी श्रीराम. की सगळ्यांशी आपुलकीने वागावे, कोणी श्रेष्ठ तर कोणी कनिष्ठ असा भेदभाव करू नये, सर्वांना समाधान होईल असेच बोलावे. पूर्वीच्या काळी लाईट वगैरेची सोय नव्हती, त्यामुळे सूर्यास्तानंतर बाहेर जाणं त्रासदायक होत असे. म्हणून इथं समर्थांनी म्हटलंय, अस्तमानी जाऊ नये कोठे तरी श्रीराम, की सूर्यास्तानंतर मुक्कामाची जागा सोडून कुठेही जाऊ नये. जगम जगामध्ये जगमित्र, जीवेपासी आहे सूत्र, कोठे तरी सत्पात्र शोधून काढावे श्रीराम. ही ओवी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी समर्थांनी सांगितली आहे की जी रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला अत्यंत उपयोगी पडते. की माणूस एकटा कधीच राहू शकत नाही, त्याला अनेक लोकांची आवश्यकता असते. त्यामुळे या जगामध्ये त्याला अनेक अनेक जणांशी त्यांनी मैत्री करावी. म्हणजे जगामध्ये जगमित्र व्हायचे असेल की जगतामध्ये इतक्या जास्तीत जास्त लोकांशी मैत्री करायची असेल तर त्या लोकांशी मैत्री करायची असेल तर ती मैत्री कशी करावी याचे सूत्रच समर्थ या ओवीत सांगतात. समर्थ म्हणतात, सगळ्यांशी मैत्रीचे नाते जुळवायचे असेल तर एकच काम करा की आपल्या जिभेवर ताबा, नियंत्रण ठेवा, संयम ठेवा. या उलट कुणाशी वैर करायचे असेल तर जिभेला सैल सोडा, वाटेल ते बोलू द्या, बघा मग कसा हाहाकार होतो ते. हे लक्षात ठेवा की कुणाशीही मैत्री करता आली नाही तर एखाद्या वेळेस चालेल, पण कुणाशी शत्रुत्व नसावे. त्याकरता विवेकाने जिभेवर नियंत्रण आवश्यक आहे व ते समर्थ या ओवीद्वारे सांगत आहे. एकदा परंपरेने हरिदासाची कथा ऐकण्यात आली. एकदा म्हणे की दात आणि जीभ यांचे भांडण झाले. भांडणाचा विषय होता की श्रेष्ठ कोण. दात म्हणाले की आम्ही बत्तीस, तू एकटी आहेस, तेव्हा तू आमचा आदर ठेवावा, आम्हाला भिवून वागावे. आमच्या मनात आले तर एका झटक्यात जाऊन जिभेचा निकाल लावून देऊ. यावर जीभ काहीच बोलली नाही, ती अगदी शांत राहिली. परंतु तिचा एवढा अपमान झाल्यावर वरवर ती कितीही शांत बसली असे दिसत असले तरी आतमध्ये मात्र खुमखुमी होतीच. योग्य वेळ येताच तिने आपला पराक्रम दाखवला. समोरून एक पहिलवान येताना दिसला. त्या पहिलवानाला पहिलवान अत्यंत बलदांड बलदंड होता.
पैलवानाला काहीही कारण नसताना त्या एकट्या असणाऱ्या जिभेने शिव्या द्यायला सुरुवात केली. वाटेल ती बोलू लागली. आपल्याला विनाकारण कोण शिव्या देते आहे हे पाहून त्या पैलवानाला अत्यंत राग आला आणि तो भयंकर संतापला व त्याने एकाच बुक्क्यात दातांची कोवळीच बाहेर काढली. विनोदाचा भाग सोडला तर निश्चितच लक्षात येते की जिभेची ताकद निर्विवाद आहे. म्हणून या जिभेला स्वैर न सोडता तिला स्वतःच्या ताब्यात ठेवावे. त्यासाठी समर्थ म्हणतात, कोमल वाचा दे रे राम अशी मागणी करतात. तर तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या मुखातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द घासून तपासून तोलून मापून नेमक्या शब्दात सर्व परिस्थितीचे भान ठेवून वापरावे, म्हणजे कोणाचेही अंतःकरण दुखवल्या जाणार नाही. म्हणून तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतात, घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देशकाळ पात्राचे, बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. किती सुंदर विचार सांगितलाय हो. असे बोलणाऱ्याचे शब्द असतील तर जगताशी त्याची मैत्री होऊ शकते. म्हणजे आधी विचार करावा व नंतर बोलावे. हा विचार करणाऱ्यांना मग पश्चाताप करायची करायची वेळ येत नाही. गोड बोलून सर्वांना आपलेसे करणे हा उत्तम गुण अंगीकारून चांगल्या सत्पात्र व मुमुक्षू यांना शोधून काढावे. अशा लोकांना ओळखून त्यांच्या अधिकाराप्रमाणे त्यांना त्यांना परमार्थाच्या, अध्यात्माच्या अथवा समाजसेवेच्या मार्गी लावावे. सर्वांशी मैत्री करून स्वतःचा स्वार्थ न साधता त्यातून ईश्वरनिष्ठांची मांदियाळी वाढवावी. विसाव्या ओवीत समर्थ म्हणतात, कथा होती तेथे जावे, दुरी दिनासारिखे बैसावे, तेथील सकळ हरत्र घ्यावे, अंतर्यामी श्रीराम. तेथे भले आढळती, व्यापकतेही कळो येती, हळूहळू मंदगती रीग करावा श्रीराम. की कुठेही कथा कीर्तन चालू असेल तर तिथे जाऊन आपण सामान्याप्रमाणे एका कोपऱ्यात दूर बसावे. आपण कोणीतरी प्रतिष्ठित आहोत, प्रमुख आहोत या तोऱ्यात किंवा या विचारामध्ये राहून तिथे बसू नये. तिथे ऐकून कोपऱ्यात बसून एकूण तिथले सगळं वातावरणाचा नीट अंदाज घ्यावा आणि मग अंदाज घेतल्यावर लक्षात येते की या लोकांमध्ये सज्जन कोण आहे, क्रियाशील लोक कोण आहे हे ओळखून सावकाश आणि बेताबेताने त्यांच्याशी संबंध वाढवावेत आणि ते संबंध अत्यंत हळूहळू वाढवावे आणि असे संबंध वाढवून सज्जन आणि क्रिया क्रियाशील लोक आपल्याला हळूहळू मिळू लागतात आणि मग आपल्या संघटनेमध्ये जेव्हा असे सज्जन आणि क्रियाशील लोक येतात तेव्हा त्या संघटनेमध्ये योग्य प्रकारचे कार्य केल्या जाते. म्हणून बावीसाव्या ओवीत समर्थ म्हणतात, सकळामध्ये विशेष श्रवण, श्रवणाहुनी थोर मनन, मनने होय समाधान, बहुत जनांचे श्रीराम. की जीवनातील यशासाठी श्रवणाचे अत्यंत महत्त्व आहे आणि श्रवण केल्यावर त्याचे त्या मननही केले पाहिजे, कारण श्रवणापेक्षा मनन श्रेष्ठ आहे. त्या मननशीलतेमध्ये अनेकांचे समाधान करण्याचे सामर्थ्य आहे. धूर्तपणे सकळ जाणावे, अंतरी अंतर बाणावे, समजल्या विणा शिणावे, कासयासी श्रीराम. की चाणाक्षपणाने धूर्तपणाने सर्व काही जाणून घेऊन दुसऱ्यांच्या मनातले मनात आपले मन मिळवून घ्यावे, म्हणजे दुसऱ्यांशी आपले विचार जमले पाहिजे, एकमताने सगळे निर्णय मग घेता येतात. म्हणून दुसऱ्याचे अंतर जाणून घेण्यासाठी जी चातुर्यता अंगी पाहिजे ती चातुर्यता महंतांच्या अंगी असावी, म्हणजेच मग ये हृदयचे ते हृदय मिळाले असं होऊ शकेल. आणि असे एकमेकांशी मन जुळवले की सगळे कार्य काम चांगल्या रीतीने पार पडते. हे सर्व लक्षात न घेता उगीचच नुसते कष्ट करत बसले तर काहीच अर्थ नाही, हे सांगून समर्थांनी या समासाचा शेवट केला. जय जय रघुवीर समर्थ.